बघा मित्रांनो, वारीमध्ये ज्या बॅग्स असतात त्या टेम्पोमध्ये टाकल्या जातात आणि ही लोक आता स्वतःच्या बॅग्स घेण्यासाठी आता लाईन मध्ये आहेत. ज्याची येईल तो जिंकला. कोण नाही ना लाईन मध्ये? लाईनीत ओरतान.
इकडे इकडे मारा ते इकडे उतरल्या उतरल्या करायला लागलं.
टेंट बांधलेले आहेत तरी पण बॅग मिळालेले नाही आहेत. माझी बॅग कधी येतो असा प्रत्येकाचा विचार चालू आहे, पण दुसऱ्याचीच येते, नंबर दुसऱ्याचा लागतोय. बघा लागला मामांचा. चला चला चला, मामांचा लागलेला आहे नंबर. ती मुलं मात्र बघा अगदी काम किती प्रेमात करतात. रोजची या मुलांची मेहनत आहे. यांच्या बॅग भेटलेल्या वाटतं ना, एकदम आरामशीर बसले ना, एकदम शांत झाली, शांत झाली ती. यांच्या बॅग भेटल्यात, यांची पण भेटली, आपण जिंकल्या, तुम्ही पण जिंकल्या. चला हा, माझीच बॅग नाही भेटत या. याच्यामध्ये हा मुलगा बघा गोविंदा, खरंच खूप काम करतोय. गोविंदा इकडे बघ, एकदा चेहरा दाखव. आमा ही मुलं बघा किती मेहनत करतात.
इकडे बघ, इकडे बघ, याच्याकडे
बालू, बालू चावी दे. मेहनत किती पडतात बघा मुलं ही. जवळजवळ 120 ते 130 लोकांच्या बॅग्स रोज उचलायच्या, वर ठेवायच्या आणि मग पुन्हा त्या ज्या ठिकाणावर पोचलो तिथून त्या खाली करून या लोकांना द्यायच्या. इतकी मेहनत ही मुलं करत असतात रोजची. पुन्हा तंबू लावतात.
शेवटी बॅग भेटलेले आहेत. चेहऱ्यावर बघा किती आनंद आहे. चला, इकडे पण सगळ्या बॅग घेऊन आता लोक निघालीत आपल्या विश्रामगृहाकडे आणि मुलं मेहनत करतात. अजून बऱ्याच लोकांच्या बॅग इथे पडलेल्या आहेत, ज्याने त्यांनी. आणि ताईबाई इकडे बघ, भेटली बॅग. जास्तीच मोठी आहे, तुझ्या वजनाचीच बॅग आहे.
आमची बॅग मिळाली आहे.
यांची बॅग मिळालेली आहेत.
बाहेर निघतो.
दोन माणसांची एक बॅग आहे. ठीक आहे, हरकत नाही. मामांची पण भेटली, काकीची भेटली. आता या कोणत्या आल्या? सेल करायचा का? बघा बोलीला ओलख ओलख. गोविंदा शेठ स्वतः काम करतोय. तो बघा आतमध्ये गोविंद शेठ आहेत ते आमचे, मला जास्ती मदत करतोय तो.